नमस्कार, मी चित्रा, चित्रा के रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण छोलेची भाजी बनवणार आहोत. आपल्याला त्यासाठी आपण छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे आणि त्यासाठी अजून आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्यासाठी आपण दोन बारीक टोमॅटो चिरून घेतलेले आहे, दोन कांदे मिडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. छोल्याच्या भाजीची रंगत न्यारी करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या मसाल्यांची संगत लागणार आहे हे आपण बघणार आहोत. आपल्याला इथे हळद लाग-, लागणार आहे. आपण छोले मसाला घेणार आहोत, हिंग, खडा मसाला ज्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घेणार आहोत, जिरे, मोहरी, लाल तिखट मिरचीची पावडर, कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. येथे आपण अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. अद्रक लसूणची आपण बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. छोलेच्या भाजीची रंगत न्यारी करण्यासाठी आपण येथे कोथिंबीर देखील घेतलेली आहे आणि आपण आता छान अशी छोलेची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकून त्यामध्ये आपण, आपण जे तमालपत्र ते घेतलेलं आहे ते त्यात टाकणार आहोत. आपण जिरे, मोहरी आणि खडा मसाला टाकलेला आहे, तो चांगला हलवून घ्यायचा आणि त्यामध्ये छोले स्वच्छ धुवून घेतलेले आहे ते टाकायचे आहे त्यामध्ये. ते पण एकदा हलवून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण आता एक ग्लास पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यानुसार त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
त्यानंतर आपण कुकरचे झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊ देऊया, कारण छोले चांगल्या प्रकारे शिजले पाहिजे यासाठी जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण आता तेल टाकून घेणार आहोत. तेल आपल्या गरजेनुसार टाकायचं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि तो छान असा परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट होऊ द्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो, अद्रक, लसूण बारीक करून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती पेस्ट फ्राय झालेल्या कांद्यामध्ये टाकायची आहे आणि चांगली परतून घ्यायची आहे.
कांदा टोमॅटो छान असा परतलेला आहे. त्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊया. लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तो टाकून झाल्यानंतर छान परतून घ्यायचा आहे त्याला.
पाव चमचा हळद टाकायची आहे आणि थोडासा पाव चमचा हिंग टाकायचा आहे. छानसं हलवून घ्यायचं आहे. ते छोले छान असे शिजलेले आहेत. आपण ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान शिजलेले, असे सॉफ्ट शिजलेले आहे ते. मसाला देखील छान परतलेला आहे. आपण आता त्यात छोले टाकून घेऊया आणि ते छान असं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान मस्त तयार झालेला आहे छोले मसाला. त्यात अर्धासा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आहे. पाच पाच मिनिटं भाजी छान अशी उकळून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी तर्री आलेली आहे आणि छान अशी घट्ट भाजी तयार झालेली आहे. आपण इथे आता डिश रेडी केलेली आहे आणि बाउलमध्ये भाजी घेतलेली आहे आणि आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि त्यासोबत आपण डिशमध्ये भाजीसोबत खाण्यासाठी चपाती घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, लिंबू, मीठ हे देखील घेतलेलं आहे. आता छान अशी आपली ही डिश रेडी झालेली आहे. स्वादिष्ट छोले भाजीचा तुम्ही आनंद घ्या आणि चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहावयास मिळतील. धन्यवाद.